शेतकरी, दिव्यांग यांच्या विविध मागण्यांसाठी प्रहार अपंग क्रांती संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी सुरू केलेल्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सातारा जिल्ह्यातील प्रहार अपंग क्रांती आंदोलन, दिव्यांग प्रेरणा सामाजिक संस्था, दिव्यांग फाउंडेशन यांच्यासह सर्व दिव्यांग संघटनांनी एकत्र येऊन खिंडवाडी येथे पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्ग रोखून धरत पाठिंबा दिला. या आंदोलनामुळे कराड बाजूकडून पुणे बाजूकडे जाणारी वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. सातारा तालुका पोलीस आणि शहर पोलीस यांचा कडेकोट बंदोबस्त होता. दरम्यान पोलीस निरीक्षक राजेंद्र म्हस्के आणि निलेश तांबे यांनी विनंती केल्यानंतर आंदोलन स्थगित केले. तेथून आंदोलनकर्त्यांनी राजधानी साताऱ्यात लाँग मार्च काढून आपल्या मागण्याचे निवेदन जिल्हाधिकारी संतोष पाटील यांना दिले. शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून आंदोलन स्थगित करण्यात आले. या आंदोलनात अमोल कारंडे, प्रशांत बगले, दिलखुश गायकवाड, अमोल भातुसे, आनंदा पोतेकर, नामदेव इंगळे, गणेश पवार, अजय पवार, शैलेंद्र बोर्डे, सागर गावडे, महेश जगताप, प्रमोद गायकवाड, संग्राम इंगळे, सुरेखा सूर्यवंशी, चंद्रकांत नाळे यांच्यासह जिल्ह्यातील कार्यकर्ते सहभागी झाले होते. दरम्यान फलटण आणि कराड येथे तहसीलदार कार्यालयासमोर दिनांक तेरा रोजी सकाळी दहा वाजता मुंडन आंदोलन करण्यात येणार असल्याचे अमोल कारंडे यांनी सांगितले.
आज या ठिकाणी आमदार माननीय बच्चूभाऊ कडू यांचं अन्नत्याग आंदोलन अन्नत्याग आंदोलन हे मोझरी या ठिकाणी चालू आहे. आज पाचवा दिवस आहे, तरी शासनाने त्याची दखल घेतली नाही. त्यासाठी सातारा दिव्यांग सातारा दिव्यांग बांधवांनी हा एन एच फोर हा एक्सप्रेसवर हायवे अडवलेला आहे. का अडवला आहे? आमच्या काही मागण्या आहेत. प्रथम मागणी आहे दिव्यांगांना सहा हजार पेन्शन झाली पाहिजे. दुसरी मागणी आहे शेतकऱ्यांचं कर्ज माफ झाले पाहिजे. शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे. सगळ्यात महत्वाची अट आहे, शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे. दिव्यांग बांधवांना पाच हजार सहा हजार पेन्शन झाली पाहिजे. किती? सहा हजार पेन्शन झाली पाहिजे. त्यासाठी आज हे जे आंदोलन आमचं चाललेलं आहे, अतिशय शांततेत चाललेलं आहे. नाहीतर आता पाचवा सहावा उग्र आंदोलन करण्यात येईल, उग्र आंदोलन करण्यात येईल. एकही त्याचबरोबर सर्व दिव्यांग बांधवांनी शांततेत सहकार्य करायचे. आपला भिडू, आपला भिडू, आपला भिडू, आपला भिडू. कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही. पाच दिवस झाला आमचा दिव्यांग पाच पाच दिवस झाले आमचा दिव्यांग बांधव आमच्यासाठी दिव्यांग आमदार बच्चू कडू पाय सुचले त्यांचं अन्य ते का आम्हाला मरायचं. हा? तुम्ही आम्हाला जगू देत नाही आणि त्यांना आम्हाला मारू देत नाही. शासन आम्हाला जगू देत नाही आणि आम्हाला आम्हाला तुम्ही मरू देत नाही. असं कसं आहे? एकतर आम्हाला मरू द्या, नाहीतर एकतर आम्हाला जगू द्या. आमदार खासदारची पेन्शन दिली जात नाही. दिली गेले कित्येक वर्ष आमदार खासदारची पेन्शन दिली नाही, त्यावर शासन का लक्ष देत नाही? दिव्यांगाची पेन्शन पंधराशे रुपये, पंधराशे रुपये काय त्याला डबा तरी तुका. आमदाराची पेन्शन वाढती पण दिव्यांगाची पेन्शन वाढत नाही.